ढोकळ्याचे भरपूर प्रकार आहेत, पण आयत्या वेळी करायला गेलं तर ढोकळा बिघडतो. आज आपण इथं डाळ तांदळाच्या ढोकळ्याचं प्रीमिक्स करून घेतोय. एकदाच करून ठेवा, हवं तेव्हा पीठ घ्या, फक्त पाणी मिसळा, वाफवलं की मस्त लुसलुशीत जाळीदार ढोकळा तयार. ढोकळ्याचे आपण बरेच प्रकार करतो. बेसनाचा ढोकळा, रव्याचा ढोकळा, अगदी ऐनवेळी सगळं साहित्य मिसळून ढोकळा करतो. कधी तो फसतो, कधी कच्चा राहतो, तर कधी अगदी छान फुगतो. पण आज आपण इथं ढोकळा प्रीमिक्स करतोय. तर आपण याआधी बेसनाच्या ढोकळ्याचं प्रीमिक्स कसं करायचं ते बघितलं होतं. आज आपण मिश्र डाळ तांदळाचं ढोकळा पीठ म्हणजे ढोकळ्याचं प्रीमिक्स कसं करायचं ते बघणार आहोत. हे पीठ आपण एकदा करून ठेवलं तर 3 ते 4 महिने आरामात टिकतं आणि ढोकळा करायचा असेल तर ऐनवेळी फक्त पाणी आणि तेल मिसळायचं, अगदी पटकन ढोकळा तयार होतो. हे प्रीमिक्स आपण आधीच करून ठेवलेलं असतं, सगळं प्रमाण व्यवस्थित घेतलेलं असतं, त्यामुळे ढोकळा चुकण्याचा प्रश्नच उरत नाही. तर तेच आज पीठ कसं करायचं ते बघूयात. अगदी परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि लाईक करायला विसरू नका. तर ढोकळ्याचं प्रीमिक्स करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 किलो तांदूळ. तर तांदूळ कोणताही घेऊ शकता, पण शक्यतो जे जाडे तांदूळ असतात किंवा इडलीचे तांदूळ असतात ते वापरले तर उत्तम. 1 किलो तांदूळ, त्यासाठी आपण घेतली आहे 0.75 किलो म्हणजे 750 ग्रॅम हरभऱ्याची डाळ आणि 0.25 किलो पिवळी मूग डाळ. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे. तर सगळं साहित्य चांगलं मिक्स करून घेतलं. तर इथं आपण डाळ आणि तांदूळ मिसळून घेतले. आता आपल्याला याला दळून आणायचं आहे. दळून आणत असताना आपल्याला थोडंसं रवा ठेवायचं आहे, एकदम बारीक पीठ ठेवायचं नाही, हलकं रवाळ. आपला बारीक रवा असतो ना त्यापेक्षा किंचित अजून थोडंसं बारीक दळा किंवा तसंच टेक्स्चर ठेवलं बारीक रव्यासारखं तरीही चालेल. आता हे डाळ आणि तांदूळ मी ओला कॉटनचा कपडा घट्ट पिळून त्याने पुसून घेतलेले आहेत. तुम्हाला जर हे धुवून घ्यायचे असतील तर हे सगळं धुवून घ्या, चांगलं निथळून घ्या आणि 24 तास फॅनखाली सुकवून घ्या. म्हणजे मग तुम्हाला धुवायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. आणि मग व्यवस्थित सुकल्यानंतर त्याला तुम्हाला दळून आणायचं आहे. फक्त लक्षात घ्या, हे आपल्याला उन्हामध्ये सुकवायचं नाही आहे, फॅनखाली सुकवायचं आहे. तर याला आपण आधी दळून घेऊयात.
One day later.
तर आपण डाळ तांदूळ गिरणीमधून दळून आणलेले आहेत आणि मी आपली जी घरघंटी असते त्याच्यावरच दळून आणलं आणि फक्त थोडंसं रवा ठेवलं आहे. तर हे बघा, हे पीठ असं बारीक दळलं आहे, खूप एकदम बारीक नाही, गव्हाचं पीठ असतं तसं. थोडंसं रवा ठेवायचं, बारीक रवा असतो त्यापेक्षा थोडंसं बारीक दळायचं. इथं मी हे गिरणीतून दळून आणलं आहे, तुम्ही हवं तर मिक्सरवर सुद्धा दळू शकता. आता हे पीठ एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपल्याला अजून बाकीचं साहित्य मिक्स करून ठेवायचं आहे. आता याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे लिंबू सत्व. हे मी घेतलं आहे 60 ग्रॅम. लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड.
लिंबाचा अर्क असतो हा. त्याचसोबत घालायचा आहे 60 ग्रॅम खाण्याचा सोडा, 80 ग्रॅम मीठ घालायचं आहे आणि 150 ग्रॅम साखर. आता याला मिक्सरमधून बारीक करून घेऊ. तर सगळं साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. आता हे या पिठामध्ये मिसळून घ्यायचं आहे. आता हाताने याला आधी चांगलं एकजीव करून घेऊ. तर हे पीठ आपण चांगलं एकजीव करून घेतलं आहे. आता आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. याने काय होणार, जे आपण सोडा, मीठ किंवा साखर घातली हे सगळं साहित्य या पिठामध्ये चांगलं एकजीव होईल. थोडीशी मोठी चाळणी वापरा, एकदम मैद्याची चाळणी असते ती वापरू नका, कारण मग त्याने पीठ चाळलं जाणार नाही. तर इथं मी सगळं प्रीमिक्स चाळून घेतलेलं आहे आणि आपलं हे डाळ तांदळाचं ढोकळ्याचं प्रीमिक्स तयार झालं आहे. आता हे स्टोअर कसं करायचं, तर याला कोरड्या हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं. जरासुद्धा डब्याला किंवा ज्या कोणत्या भांड्यामध्ये तुम्ही स्टोअर करताय त्याला पाण्याचा स्पर्श नको. तर काय करायचं, ज्या भांड्यामध्ये तुम्ही स्टोअर करणार आहात त्याला स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकवून घ्या, संपूर्ण कोरडं करून घ्या, जराही मॉइश्चर नको. किंवा तुम्ही त्याला स्वच्छ पुसून एक तासभर फॅनखाली ठेवून द्या, म्हणजे मॉइश्चर अजिबात राहणार नाही. आणि मग हे पीठ तुम्ही त्याच्यामध्ये हवा बंद ठेवू शकता. असंच जर तुम्ही ठेवलं तर फ्रीज बाहेरसुद्धा हे 3 ते 4 महिने आरामात टिकतं. पण तुम्ही जर ह्युमिडिटी असणाऱ्या भागात राहताय, जसं की मुंबई असेल जिथं दमट हवा आहे, तर तुम्ही हे प्रीमिक्स असंच वर न ठेवता फ्रीजमध्ये ठेवलं तर जास्त उत्तम होईल, म्हणजे मग ते खराब होण्याची शक्यता राहणार नाही. तर आपलं हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता यापासून ढोकळा कसा करायचा ते बघूया. आता ढोकळ्याचं मिश्रण करायला घेण्याआधी काही तयारी आपल्याला आधीच करून घ्यायची आहे. तर इथं ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळ्याचं मिश्रण टाकायचं आहे त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं. इथं मी हा केक टीन घेतला आहे, तुम्ही एखादं ताट वगैरे वापरू शकता किंवा कुकरचा डबा घेतला तरी चालेल. तर ही तयारी आपल्याला आधीच करायची आहे. त्याचसोबत ज्या भांड्यामध्ये, मग ती कढई असेल किंवा स्टीमर, त्यामध्ये पाणीसुद्धा आधीच उकळत ठेवायचं आहे. आपण हा डबा आता तेलाने ग्रीस करून घेतला. आता एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे आपण तयार करून घेतलेलं प्रीमिक्स. मी इथं 1.5 कप प्रीमिक्स घेते या कपाने. तुमच्या घरात जी कोणती वाटी वगैरे असेल त्या वाटीने प्रीमिक्स मोजून घ्या. आता यामध्ये आपण सगळं साहित्य आधीच घालून घेतलं आहे, त्यामुळं आत्ता यामध्ये आपल्याला काहीच घालायचं नाही आहे. अगदी किंचित एक चिमूटभर हळद घातली. हळद घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. याला मिसळून घ्यायचं आहे. हळद घालून चांगलं मिक्स करायचं. हळद मिक्स करून घेतली की थोडं थोडं पाणी घालून याच्यातल्या गुठळ्या मोडत मोडत आपल्याला याचं मिश्रण करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला शेवटी सांगेन की मला एकूण किती पाणी लागलं, म्हणजे तुम्ही ज्या कोणत्या भांड्याने मोजाल त्याच भांड्याने पाणीसुद्धा मोजून घ्या. तर हे बघा, आपण हे मिश्रण तयार करून घेतले. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आणि हे मिश्रण तयार करण्यासाठी मला 1 कप पाणी लागलं. 1.5 कप प्रीमिक्ससाठी 1 कप पाणी. तुम्ही वाटीने करणार असाल तर 1.5 वाटी प्रीमिक्ससाठी 1 वाटी पाणी घ्या.
आता हे मिश्रण आपल्याला पटकन तेल लावून घेतलेल्या डब्यामध्ये, ताटामध्ये जे काही तुम्ही घेताय त्यामध्ये ओतायचं. इथून पुढे मात्र आपल्याला पटपट हात चालवायचे आहेत, म्हणजे सोडा जेवढा ॲक्टिव्ह असतो तोपर्यंत त्याला हीट मिळाली की ढोकळा छान फुगून येतो. तर या डब्यामध्ये आपण याला काढून घेतलं. आता दुसरीकडे एका भांड्यामध्ये इथं मी कढई घेतली आहे, त्यामध्ये पाणी आधीच उकळायला ठेवलं आहे, त्यावर ही रिंग ठेवलेली आहे. थोडंसं उंच ठेवायचं म्हणजे मग ढोकळ्याच्या डब्यात पाणी जाणार नाही. आणि आता याच्यावर झाकून याला 10 ते 15 मिनटं मध्यम आचेवर वाफ द्यायची. 15 मिनिट झालेली आहेत, 15 ते 17 मिनिट झालेली आहेत. याला चेक करूयात. तर टूथपिक किंवा सुरी बरोबर मध्यभागी रोवून बघायचं. हे बघा, ओलसर पीठ कुठेच लागत नाही आहे. कडेलासुद्धा एकदा रोवून बघायचं, कारण कधीकधी मध्ये किंवा कडेला कुठेतरी एका बाजूने कच्चा राहण्याची शक्यता असते. तर ढोकळा सगळीकडून शिजला आहे, असं पातळ पीठ कुठंच नाही आहे. गॅस बंद करून याला बाहेर काढून पूर्ण थंड करून घेऊ. तर आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता याला पूर्ण थंड करून घ्यायचं, मगच ढोकळा बाहेर काढायचा आणि त्याचे तुकडे करायचे. जर तुम्ही गरम गरम असता कापायला गेला तर ढोकळा असा चिकट होण्याची शक्यता असते, व्यवस्थित कापता येणार नाही. तर जोवर आपला ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण याची फोडणी करून घेऊ. तर फोडणीसाठी फोडणी पात्र घेतलं आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे 3 ते 4 चमचे तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं शेंगदाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे पारंपरिक पद्धतीने केलेले आणि केमिकल फ्री आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालायची मोहरी अर्धा चमचा, हिंग पाव चमचा, पांढरे तीळ घालायचे एक मोठा चमचा. गॅस कमी करायचा आहे. याला थोडंसं परतून घेतलं, गॅस बंद करूयात. आता यामध्ये घालायच्यात हिरव्या मिरच्या. इथं मी मिरच्यांना मध्ये चीर देऊन घेतली आहे आणि कढीपत्ता. गॅस बंद केला आहे, याला परतून घ्यायचं. आपली ही फोडणी तयार झाली आहे. याला थोडा वेळ आपण असंच बाजूला ठेवू. ढोकळा पूर्ण थंड झाला आहे, याला आता काढून घेऊ. हे बघा, कडा तर मनानेच मोकळा झालेला आहे. तर हे बघा, अगदी छान ढोकळा तयार झाला आहे, एकसारखा फुगलेला आहे, मस्त झाला आहे. ढोकळा कापून घेऊया. हे बघा, अगदी सहज कापला जातोय, इतका मऊ लुसलुशीत ढोकळा झाला आहे. तर हे बघा, सगळीकडून एकसारखा जाळीदार ढोकळा झाला आहे. तुम्ही बघू शकता जाळी किती सुंदर आलेली याच्यावर.
तर आपलं ढोकळ्याचं प्रीमिक्स तयार झालं आहे. त्यापासून आपण ढोकळा कसा करायचा ते सुद्धा बघितलं आणि पाण्याचं सुद्धा प्रमाण इथं मी सांगितलं आहे. तुम्हाला हवं असल्यास वरून तेलसुद्धा घालू शकता. जर तुम्ही 1.5 कप प्रीमिक्स घेतलं तर त्यासाठी 2 चमचे साधं कोणतंही तेल पुरेसं होतं. आणि इथं ढोकळा प्रीमिक्स करत असताना जे प्रमाण सांगितलं आहे अगदी तसंच्या तसं घ्या. मिठाचं प्रमाण तुम्ही अंदाजानुसार कमी जास्त करू शकता, पण इथं सांगितलेलं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. अजून एक गोष्ट म्हणजे सगळ्या गोष्टी ताज्या वापरा, स्पेशली सोडा, कारण सोडा जर जुना असेल किंवा एक्सपायर झालेला असेल किंवा तुम्ही खूप वेळ घरी आणून ठेवला आहे आणि बराच वेळ त्याची उघडझाप झाली आहे तर त्याचा इफेक्ट थोडासा कमी होतो आणि ढोकळा हवा तसा फुलत नाही. त्यामुळे खास प्रीमिक्स तयार करायचा आहे तर व्यवस्थित बाजारातून ताजा ताजा सोडा आणा आणि अगदी ऐनवेळी जेव्हा बनवायचा त्यावेळी वापरा. प्रीमिक्स तयार झालं की कोरड्या हवाबंद बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरा. पाण्याचा हात लागून देऊ नका, लागेल तसा चमच्याने काढून घ्या. तर करून बघा ही रेसिपी आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.